गन -गन गनात बोतेच्या गजरात पायी दिंड्या संत नगरी शेगावात होत आहेत दाखल शेगाव येथील श्री गजानन महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या प्रकट दिनानिमित्त मोठा प्रकट दिन सोहळा साजरा होत आहे प्रकट दिन उत्सवाचा समारोप आज रोजी होत असून या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राज्यभरातून नव्हेच तर देशभरातून असंख्य भाविक संत नगरी शेगाव मध्ये दाखल झाले आहेत गणगनगनात गन बोतेच्या गजरात हजारो पायी दिंड्या संतनगरी शेगावात दाखल झाल्या आहेत या उत्सवात आज सकाळी दहा वाजता श्री महारुद्र स्वाहाकार यागाची पूर्णाहुती होईल त्यानंतर दुपारी चार वाजता उत्सवाची पालखी अश्वरथ मीनासह शहर परिक्रमा करीत निघणार आहे व उद्याला या उत्सवाची काल्याने कीर्तनाने सांगता होणार आहे पुण्यावरून इथं आलेलो आहे आणि प्रत्येक वर्षी प्रगत दिना दिवशी आम्ही पुण्यावरून येतो इथं आल्यानंतर जे मनाला समाधान मिळतं ते कुठेही मिळत नाही कारण की स्वच्छता दर्शन आ, हे समाधान जे आहे ते फार सुंदर आहे नाही आता आलो आहे आम्ही आता लाईनला जाणार आहे गजानन माउली आम्ही आज इथे मजबिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत मी बुलढाण्याची आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे सुद्धा आजही प्रगट दिनाचा खूप चांगला महोत्सव जमलेला आहे आणि आज एकशे महाराजांचा आ... सत्तेचाळीस सत्तेचाळीसा प्रगट दिन आहे आम्ही मेन म्हणजे आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत तर आम्हाला हे माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत आणि ते मंदिरामध्ये येऊन मन खूप प्रसन्न होते महाराजांची सेवा तिथले करी खूप प्रसन्न वातावरण असं आहे तुम्ही पण दर्शनाला या आणि मंदिराला नक्कीच भेट द्या मी कोणावरून आलेलो आहे गेली शहा एकोणीसशे शहाऐंशी पासून मी कल्याण महाराजांच्या दर्शनाला आम्ही येतो मी प्रगट दिना दिवशी माझ्या घरी कारगोडी म्हणून माझं गाव आहे तिथं जवळजवळ पाच सहाशे लोकांचं मी जेवण करतो आणि गजा महाराजांच्या बाबतीत बघाय गेलं तर मला फार मोठे वेगवेगळे अनुभव आले कारण माझा मुलगासुद्धा एकवीस दिवस व पुण्यात अनपत होता तो एकवीस दिवसानंतर महाराजांच्या कृपेनं बरा झाला आता तो व्यवस्थित आहे नोकरी वगैरे करतो आहे आम्ही शून्यातून वरती आलो आहे आमचं ज्यावेळी काहीच नव्हतं त्यावेळी महाराजांची जी आम्ही सेवा केली महाराजांनी आमच्याकडनं सेवा करून घेतली त्याचा आम्हाला भरपूर भरपूर प्रत्यय आलेला आहे आज काय सगळं झालं आज आम्ही काही नाही आहे ह्याच्यात आम्हाला समाधानी ठेव आमच्या पाठीशी नेहमी उभा राहा सगळ्यांना चांगली आरोग्य मिळून दे चांगली बुद्धी मिळवून दे आणि धनसंपदा आरोग्य संपदा सगळ्यांना मिळवून देत सर्व आनंदाने राहून देत हीच मी महाराजांच्या प्रार्थना आम्ही उभा करत आहोत